नमस्कार मित्रांनो, कधी तुमच्यासोबत असं काही घडलंय का की ज्या घटनेने तुमचं आयुष्य बदलून गेलंय किंवा एखादी अशी गोष्ट जी तुम्ही कोणाला सांगितली तर लोक तुमच्यावर विश्वास ठेवणार नाही? आज मी तुम्हाला माझ्या आयुष्यात घडलेल्या एका अशाच भयानक घटनेबद्दल सांगणार आहे, जी आजही आठवली की माझ्या अंगावर काटा येतो. ती रात्र, तो काळोख आणि ती हडळ आजही माझ्या डोळ्यांसमोरून जात नाही. तर ऐका ही माझी स्वतःची अनुभवलेली कथा. मराठी भयकथा चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. जर तुम्ही आमचे व्हिडिओ नियमित पाहता पण अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया खाली दिलेलं सबस्क्राईबचं बटन नक्की दाबा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमची प्रत्येक नवीन भयकथा तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचेल. चला तर मग ऐकूया माझी ती काळजाचा थरकाप उडवणारी कथा. मी सौरभ, सांगली जिल्ह्यातील वसपेठ नावाच्या एका छोट्या गावातून आलो आहे. आमचं गाव अगदी दुर्गम भागात आहे, त्यामुळे येण्या जाण्यासाठी फक्त ST बस हेच एकमेव साधन होतं आणि तीही बस गावाबाहेरच्या फाट्यावर थांबायची. फाट्यावरून गाव काही किलोमीटर आत होतं. फाट्यावर एक छोटासा टमटम रिक्षा स्टॉप आणि एक चहाचं दुकान होतं. तिथे जुन्या वडाच्या झाडांनी वेढलेला एक घनदाट झाडीचा भाग होता. तिथेच आम्ही टमटम रिक्षा येण्याची वाट बघायचो आणि ती पूर्ण भरल्यावरच ती गावाकडे जायची. मी सांगलीच्या कॉलेजमध्ये शिकत असताना माझ्या पहिल्या सत्राची परीक्षा संपली होती आणि दिवाळीची सुट्टी लागली होती. मी एकटाच त्या बाजूचा असल्यामुळे मित्रांचा निरोप घेऊन मी सांगली बस स्थानकातून शेवटच्या बसने एकटाच गावाकडे निघालो. कॉलेजमध्ये मी अभ्यासात हुशार होतो, पण रात्री एकटं प्रवास करायची मला सवय नव्हती. माझ्या लहानपणीच्या आठवणींमध्ये आजी आजोबांनी फाट्याजवळच्या वडाच्या झाडावर हडळ असते अशा अनेक भयानक गोष्टी सांगितल्या होत्या. त्या गोष्टी ऐकून मला नेहमीच भीती वाटायची, पण आता कॉलेजमध्ये आल्यावर मी त्या गोष्टी विसरून गेलो होतो. पण त्या रात्री जे घडणार होतं ते माझ्या आयुष्यात कायमचं घर करून राहणार होतं. बस सांगलीहून निघाली तेव्हा सायंकाळ झाली होती. खिडकीतून बाहेर बघताना शहरं मागे पडत होती आणि हळूहळू ग्रामीण भागातील शांतता जाणवू लागली होती. बसमध्ये सुरुवातीला गर्दी होती, पण जसजशी गावठाणं मागे पडत गेली तसतशी माणसं उतरू लागली. मी एकटाच माझ्या सीटवर बसलो होतो. मनात दिवाळीच्या सुट्टीची आणि घरी जाण्याची उत्सुकता होती, पण त्याचबरोबर रात्रीच्या प्रवासाची एक अनामिक भीतीही मनात कुठेतरी होती. बसच्या दिव्यांचा मंद प्रकाश आणि इंजिनचा आवाज एवढंच काय ते त्यावेळी माझ्या सोबतीला होतं. बस फसपेट फाट्यावर पोचली तेव्हा रात्रीचे 10:30 वाजले होते. बसचा कंडक्टर फसपेट फाटा, फसपेट फाटा असं ओरडला आणि बस थांबली. मी माझं सामान घेऊन खाली उतरलो. बसच्या दिव्यांनी काही क्षण फाट्यावर प्रकाश टाकला आणि बस पुढे निघून गेली. बसच्या जाण्याने तिथे मिट्ट काळोख पसरला. अमावस्या जवळ असल्यामुळे आकाशात चंद्र जवळजवळ नव्हताच आणि विजेचे खांब नसल्यामुळे तर काहीच दिसत नव्हतं. डोळ्यासमोर फक्त काळाकुट्ट अंधार होता. गावातील लोक लवकर झोपत असल्यामुळे अख्खं गाव शांत झोपलं होतं. दूरवरून कुत्र्यांच्या भुंकण्याचा आवाज येत होता, पण तोही लगेच शांत झाला. मी एकटाच त्या भयान शांततेत उभा होतो. माझं सामान एका जुनाट बाकावर ठेवलं आणि टमटम रिक्षाची वाट बघत बाकावर बसलो. वातावरणात एक प्रकारची थंडी होती, जी थेट हाडांपर्यंत पोहोचत होती. माझ्या मनात विचार आला, इतक्या रात्री टमटम रिक्षा येणार तरी आहे का? आणि जर नाही आली तर काय करायचं? फाट्यावर कुणीच नव्हतं. चहाचं दुकानही बंद झालं होतं. मी पूर्णपणे एकटा होतो. काही वेळ शांततेत गेला. मिनिटं तासांसारखी वाटू लागली. माझ्या मनात एक अनामिक भीती हळूहळू घर करू लागली. मी डोळे मिटून घेतले आणि पुन्हा उघडले, पण अंधार तसाच होता. अचानक मला वडाच्या झाडामागून पालापाचोळा तुडवल्याचा आवाज ऐकू आला. सुरुवातीला मला वाटलं की वाऱ्यामुळे असेल, पण तो आवाज हळूहळू माझ्या दिशेने येत असल्याचं जाणवलं. जणू कोणीतरी सावधपणे पावलं टाकत माझ्याकडे येत होतं. माझं लक्ष त्या आवाजाकडे लागलं. आवाज जसजसा जवळ येत होता तसतशी माझी धडधड वाढू लागली आणि मग त्या मिठ्ठ काळोखातून एक आकृती माझ्या दिशेने येताना दिसली. ती एक स्त्री होती. इतक्या रात्री या फाट्यावर ही स्त्री काय करत असेल याचा मला प्रश्न पडला. तिच्या चेहऱ्यावरचा भाव अंधारात स्पष्ट दिसत नव्हता, पण तिच्या चालण्यात एक प्रकारची अस्वस्थता होती. ती जसजशी जवळ आली तसतशी तिने मला, "आहो भाऊ, बीडी आहे का तुमच्याकडे?" असं विचारलं. तिच्या आवाजात एक वेगळाच विचित्र निनाद होता, जणू तो आवाज कुठून तरी खोलवरून येत होता. तिच्या प्रश्नाने मी क्षणभर गोंधळलो, पण त्याच क्षणी माझ्या डोळ्यासमोर जे दृश्य आलं त्याने माझ्या अंगावर सरकन काटा आला. तिच्याकडे बघताच मला दिसलं की तिचे पाय उलटे होते. ते बघून मला धक्काच बसला. माझ्या लहानपणी आजी आजोबांनी फाट्याजवळच्या वडाच्या झाडावर हडळ असते अशा अनेक भयानक गोष्टी सांगितल्या होत्या. त्या गोष्टींमध्ये हडळीचे पाय उलटे असतात असं सांगितलं होतं. ते सर्व क्षणार्धात माझ्या डोळ्यांसमोरून सरकलं आणि मला कळलं की ही मनुष्य प्राणी नाही, तर ती एक हडळ आहे. माझ्या शरीरातून एक थंड लहर गेली आणि माझं काळीज भीतीने गोठून गेलं. मला वाटलं आता माझं काही खरं नाही. माझे ओठ कोरडे पडले आणि घसा पूर्णपणे सुकला होता. मला किंकाळी फोडायची होती, पण आवाजाचा एक कणही बाहेर पडत नव्हता. माझ्या हातापायांना कंप सुटला होता आणि मला उठून पळायचं होतं, पण माझे पाय जमिनीला खिळले होते. तिच्या डोळ्यात एक भयानक थंड चमक होती, जी त्या काळोखातही स्पष्ट दिसत होती. तिच्या जवळून एक अजीबसा कुबट वास येत होता, जसा जुनाट सडक्या पालापाचोळ्यांचा असतो. त्या वासाने मला मळमळ होऊ लागली.
हडळ आता माझ्या अगदी जवळ आली होती. तिच्या डोळ्यातील ती भयानक चमक अधिक स्पष्ट दिसत होती आणि तिच्या चेहऱ्यावर एक विचित्र स्मित होतं, जे कोणत्याही माणसाच्या चेहऱ्यावर मी कधी पाहिलं नव्हतं. मला वाटलं आता ती मला पकडणारच. माझ्या अंगावरचे केस ताट उभे राहिले होते. मी घाबरून एक पाऊल मागे सरकलो. माझ्या मनात फक्त एकच विचार होता, कुठेतरी पळून जायचं, तिच्यापासून दूर, माझ्या गावाकडे. पण त्याच क्षणी तिने आपलं खरं रूप धारण करायला सुरुवात केली. माझ्या डोळ्यासमोर जे घडलं ते मी आयुष्यभर विसरू शकणार नाही. तिच्या शरीरावरचे कपडे जणू तिच्या त्वचेत विरघळू लागले. तिचं शरीर वेड्यावाकड्या आकारात विकृत होऊ लागलं. तिचे डोळे लालबुंद झाले आणि त्यातून एक अमानवी तेज बाहेर पडू लागलं. तिचं हास्य आता अधिकच भयानक झालं होतं. त्यात क्रूरता आणि विकृती स्पष्ट दिसत होती. तिचे दात धारदार होऊ लागले आणि तोंड एका राक्षसी जबड्यासारखं मोठं दिसू लागलं. तिच्या हातांची नखं लांबली आणि ती वाकडी होऊन पंजासारखी दिसू लागली. तिचे केस विस्कटलेले आणि ती वाऱ्यात भयानकपणे नाचू लागली, जणू हजारो भूतांनी एकत्र येऊन माझ्यावर हल्ला चढवला होता. तिच्या शरीरातून एक थंडगार दुर्गंधीयुक्त वाफ बाहेर पडत होती, ज्यामुळे मला श्वास घेणंही कठीण झालं. त्या क्षणी मला माझ्या आजी आजोबांनी सांगितलेल्या गोष्टी आठवल्या. हडळ कशी दिसायची, तिचे रूप किती भयंकर होते. मी माझ्या डोळ्यांवर विश्वास ठेवू शकत नव्हतो. हे सर्व एका क्षणात घडत होतं आणि मी पूर्णपणे गोठून गेलो होतो. माझं हृदय जोरजोरात धडधडत होतं, जणू ते आत्ता माझ्या छातीतून बाहेर येईल. माझ्या मेंदूत एकच विचार होता, पळ. मी क्षणाचाही विलंब न लावता मागच्या दिशेने वळलो आणि गावाकडे धावू लागलो. माझ्या सामानाची मला काहीही पर्वा नव्हती. ते बाकावर सोडून मी सुसाट वेगाने पळत होतो. माझ्या मागे ती हडळ माझ्या पावलांच्या आवाजाच्या जोडीनेच धावत असल्याचा मला भास होत होता. तिचे ते भयानक हास्य आणि विकृत रूप माझ्या डोळ्यांसमोरून हटतच नव्हतं. काळोखात मी अडखळत होतो, काटेरी झुडपांवरून धावत होतो, पण मला काहीच जाणवत नव्हतं. माझ्या मनात फक्त माझ्या घरापर्यंत पोचण्याचा विचार होता. श्वासांवर नियंत्रण नव्हतं, पण धावतच राहिलो. माझ्या डोळ्यांसमोरून ती भयानक स्त्री आणि तिचं ते भयानक रूप जातच नव्हतं. प्रत्येक पावलागणिक मला ती माझ्या जवळ येत असल्याचा भास होत होता. तिच्या विकृत आवाजाची किंकाळी माझ्या कानात घुमत होती आणि मला अक्षरशः वेड लागल्यासारखं झालं होतं. मी वाऱ्याच्या वेगाने धावत होतो, मागे एकदाही न बघता. माझे पाय दुखत होते, छातीत धडधडत होतं आणि श्वास कोंडल्यासारखा झाला होता. पण मी थांबलो नाही. माझ्या जीवनात इतक्या वेगाने मी कधीच धावलो नव्हतो. काही मिनिटं धावल्यानंतर दूरवर मला माझ्या घराचे मंद दिवे दिसले आणि माझ्या मनात आशेचा किरण जागा झाला. मी अखेर माझ्या घरापाशी पोचलो. माझा जीव भांड्यात पडला. दारावर जोरजोरात धडधडू लागलो, जणू काही माझ्या मागे कोणीतरी धावतच येत आहे. दाराचा आवाज ऐकून माझ्या आई-वडिलांनी आणि घरातील इतर सदस्यांनी दार उघडलं. मला त्या भयानक अवस्थेत पाहून त्यांना धक्काच बसला. माझे कपडे फाटले होते, शरीर घामाने पूर्णपणे भिजलं होतं आणि चेहरा भीतीने पांढरा खट्ट पडला होता. माझ्या डोळ्यात अजूनही ती भीती स्पष्ट दिसत होती. सौरभ, काय झालं बाळा? इतका घाबरलेला का आहेस? आईने मला जवळ घेत विचारलं. माझ्या तोंडून शब्दच फुटत नव्हते. मी कसाबसा घडलेला प्रकार त्यांना सांगितला. माझी कथा ऐकून ते स्वतःही त्या घटनेने हादरले. वडिलांनी मला धीर दिला. त्यांनी लगेच गावातील काही ज्येष्ठ मंडळींना बोलावून फाट्यावर घडलेला प्रकार सांगितला. गावातील वयोवृद्ध लोकांनी सांगितलं की फाट्यावरच्या वडाच्या झाडावर खूप वर्षापासून एक हडळ आहे, पण ती सहसा कोणाला दिसत नाही किंवा त्रास देत नाही. बहुधा अमावस्या जवळ असल्यामुळे आणि मी रात्री एकटा असल्यामुळे ती मला दिसली असावी. त्या रात्री माझ्यासाठी देवानेच एक रस्ता दाखवला आणि मी वाचलो, असं त्यांनी सांगितलं. दुसऱ्या दिवशी सकाळी वडील आणि गावातील काही लोकांनी फाट्यावर जाऊन माझं सामान परत आणलं. ते सर्व सामान तसंच बाकावर होतं, जणू काही रात्री काही घडलंच नव्हतं. पण माझ्या मनात ती भीती कायमची घर करून राहिली होती. त्या दिवसापासून मी रात्री कधीही प्रवास केला नाही. अजूनही जेव्हा मी त्या फाट्यावरून जातो तेव्हा माझ्या डोळ्यासमोर ते भयानक रूप येतं आणि माझ्या अंगावर काटा येतो. ती रात्र माझ्या आयुष्यातील सर्वात भयानक रात्र होती, जी मी कधीही विसरू शकणार नाही. तर मित्रांनो, इथे संपते आजची भयकथा. तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.